वैद्यकीय क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहात. अनेक विषयावर आपण संशोधन करून पेटंट मिळवलेलं आहे आणि सध्याही आपलं काम सुरू आहे. जगभर आपल्या नावाची कीर्ती आहे. अमेरिकेत सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे. नेमकं काय सांगाल आजच्या या संशोधनाच्या विषयी?
मी शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, Siddharth Hospital and Research Centre, Nanded, Maharashtra, India. Siddharth Hospital and Research Centre अतिशय कायद्यामध्ये पब्लिश केलेलं आहे for the public benefit, very legalise. आणि संशोधन जे आहे की मी अनेक वर्षापासून या सायन्समध्ये काम करत आहे. वेगवेगळ्या रोगामध्ये याच्यामध्ये जे रिसर्च जो आहे, जो जो विषय आहे की बुद्धिझम आणि सायन्स याचं जे कनेक्शन आहे, संशोधन जे आहे की कोणताही रोग असतो, त्या रोगाला त्याचं कारण असते आणि बुद्धिझमची आवश्यकता का आहे सायन्सला? कारण जे जसं उदाहरणार्थ रोग आहेत, जे रोग होतात ते पहिला जो कन्सेप्ट आहे बुद्धिझमचा, पालीमधला जो कन्सेप्ट आहे मनोपुब्बंगमा धम्मा, याला सायन्सचं कसं कोरिलेशन आहे? आणि जसं होमिओपॅथिकचे जे जनक आहेत डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन आहेत आणि त्यांचं म्हणणं कसं आहे, माइंड एविल आहे. आणि लॉर्ड बेकॉन आहेत रेफरन्सिंग सायंटिस्ट होमिओपॅथीचे आणि अरिस्टॉटल आहेत रेफरन्सिंग सायंटिस्ट आहेत. तर हे मूळ जे कारण आहे, ह्या greatest scientist Aristotle, great Lord Bacon sir आणि ग्रेटेस्ट ग्रेटेस्ट डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन, हे कनेक्शन का आहे की लोकांचं जे कल्याण आहे की बुद्धिझम हे कसं आहे की माइंड आणि मॅटर, माइंड आणि मॅटर जे आहे, आपलं माइंड आणि मॅटर याचं जे कोरिलेशन आहे त्याला इंग्लिशमध्ये कॉन्शियसनेस म्हणतो आपण. कॉन्शियसनेस त्याचं कोरिलेशन जर केलं आपण, कॉन्शियसनेस कोरिलेशन कुठं जात आहे की त्याचं कॉन्शियसनेस कोरिलेशन मॉलिक्युलर बायोलॉजीमध्ये जात आहे. म्हणजे संशोधनाचा जो पार्ट असतो, थेरॉटिकल कन्सेप्ट जो असतो, काय असतो की greatest scientist great Erwin Schrodinger त्यांचं जे बुक आहे त्याच्यामध्ये काय आहे? New Science of Molecular Biology. त्यांनी रेफरन्स काय दिलेला आहे की विजडम, आपण पाली भाषेमध्ये पय्या म्हणतो. पय्या, विजडम म्हणजे पाली भाषेमध्ये पय्या, महापय्या धम्मा. म्हणजे जे सायन्स जे आहे, आपलं जे इंटर कोरिलेशन जे आहे, आपलं माइंड, मॅटर, कॉन्शियसनेस आणि सायन्सच्या भाषेमध्ये अवयवाचे रोग, DNAचे रोग, जीन्सचे रोग, याला जे कोरिलेशन जे काढलेलं आहे की जे ग्रेट सायंटिस्ट आहेत त्यांचा जर आपण रेफरन्स घेतला, त्यांचे जर सायटेशन्स घेतले, इकडे मेटाफिजिकल सायन्स म्हटलं तर पालीमध्ये डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो आपण. पालीमध्ये पटिच्च समुत्पाद गंभीरो होती. हे का सांगायचं आहे की जगामध्ये दुःख आहे आणि दुःखी कोणी राहू नये. बुद्धाचा कन्सेप्ट कसा आहे? वैशालीला जी महामारी आली होती 2600 वर्षापूर्वी, जी महामारी आली होती, त्या महामारीमध्ये ग्रेटेस्ट सुप्रीम सायंटिस्ट बुद्धा त्यांनी इन्व्हेंट केलं. काय इन्व्हेंट केलं? त्यांनी थेरॉटिकल बेस, त्याला थेरी, प्रॅक्टिकल, त्या काळी की जो प्रयोग असायचा, मेडिटेशनचा असायचा, त्या काळी वेगवेगळे वर्क असायचे. रतनसुत्तामध्ये पाहायला मिळते आपल्याला, त्रिपिटकमध्ये पाहायला मिळत आहे. हे पूर्ण जे इव्होल्युशन ऑफ the disease, रोगाची उत्क्रांती कुठं आहे? मनामध्ये आहे. रोगाची उत्क्रांती. सायंटिस्ट फाइंडिंग्स काय आहेत आजकाल? इरविन सोल्डिंजर ग्रेटेस्ट थेरी. काय ग्रेटेस्ट थेरी आहे? Molecular biology, new science of molecular biology. Chromosome आहे. मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही DNA म्हणतो, RNA म्हणतो, जीन्स म्हणतो. ह्या मॉलिक्युलर बायोलॉजी फार अतिशय अनमोल आहे. का? कारण जेव्हा अनेक रोगी हे रोगाने त्रस्त आहेत आज जगामध्ये, कारण त्याला का गरज आहे बुद्धिझम अँड सायन्सची का गरज आहे की सायन्सची इव्होल्युशन ग्रेट आहे. का ग्रेट आहे की जेव्हा माइंड आणि मॅटर कॉन्शियसनेसचे जेव्हा आपण अनालिसिस करतो, त्याचं सहसंबंध कुठे जातो? DNAशी जातो, RNAशी जातो, जीन्सशी जातो. ही मेडिकल भाषा आहे. कारण जगाला आज सुख शांतीची गरज आहे आणि जागतिक सुख शांतीसाठी बुद्धाचं योगदान जागतिक लेवलला सुखशांतीचं महान आहे आणि बुद्धाचे अनेक विषय आहेत. बुद्ध फक्त आपल्याला सुखशांतीसाठी मिळतात, पण बुद्ध हे अनेक विषयाचे महामानव, ग्रेटेस्ट सायंटिस्ट असे त्रिपिटकमध्ये आढळून येतात. त्रिपिटक, अभिधम्म हे बेसिक तथागताचं नॉलेज आहे, सुत्तपिटक आहे. हे का सांगावं? जगाला आज हॅपीनेसची गरज आहे. जग त्रस्त आहे, दुःखामध्ये आहे. रोगाचं दुःख वेगळं आहे आणि मनाला सुखशांतीसाठीचं दुःख वेगळं आहे. आज जगामध्ये दुःख नसू नये सगळ्यांना वाटतंय, पण दुःखी राहू नये यासाठी बुद्धाची थेरी आहे. काय बुद्धाची थेरी आहे? बुद्धाने इन्व्हेंट केली की जगातील मानवजात, स्त्रीजात सुखी होण्यासाठी एकच मार्ग आहे. काय आहे? जो थेरॉटिकल मार्ग आहे, डिपेंडंट ओरिजिनेशन. हे आसवाखय्या धम्मा होती. जेव्हा आपण DNA, RNA, jeans जेव्हा आपण अनालायसिस करतो, स्टडी करतो, एन्झाईम म्हणतो आम्ही, एन्झाईम इन सायन्समध्ये आणि पालीमध्ये आसवा खय्या धम्मा, जे परमाणू, जे सबऑटॉमिक लेवल जीन्सची स्टडी असते, DNAची स्टडी असते, इलेक्ट्रोफोरेसिस जे टेस्ट असतात, before, after for the genetics test असतात, ह्या फार इम्पॉर्टंट रोगामध्ये असतात. आणि त्याचा बेसिक फाउंडेशन जर आम्ही जर बघितलं तर बुद्ध हे सुप्रीम सायंटिस्ट आहेत. कारण जगाला देण आहे, आपल्या भारत देशाची बुद्धाची जगाला खूप देण आहे. म्हणून जे संशोधन असतात त्या संशोधनाचा जगाला फायदा व्हावा, पब्लिकचा बेनिफिट व्हावा, हा माझा केवळ उद्देश आहे, लोककल्याणकारी उद्देश आहे. त्यासाठी हे मी बुद्धिझम अँड सायन्स याचा लोकांना मी थेरीही प्रसिद्ध केलेली आहे.
सर, तुम्ही बोलताना म्हटले हॅप्पी राहो नेहमी. हॅप्पी राहण्यासाठी काय करावं लोकांनी?
हॅपी राहण्यासाठी, हॅपी का राहत नाही त्याचं कारण बघितलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कंटिन्यू आपण राग, द्वेष, मोह असतात. आपण का हॅपी राहत नाही? आपल्या दुःखाचं कारण, जसं रोगाचं कारण आसवा आलं, सायन्समध्ये एन्झाईम आलं, आणि आपल्या दुःखाचं कारण आसवा आलं, हे मेडिकल सायन्स आलं. पण हॅपी राहण्यासाठी जर राग, द्वेष, मोह हे मूळ जर आपण कमी केलं ध्यानाद्वारे, चिंतनाद्वारे, तर इंटरनल माइंड, जेव्हा आपल्या मनाचे दोन भाग आहेत, जेव्हा इंटरनल माइंड चेंज होईल तर ऑटोमॅटिक मनामध्ये सुखशांती निर्माण होईल. त्याला सुख म्हणतो आपण, सुख तयार होईल. आणि दस्संतो, पालीमध्ये दस्संतो म्हणतात, कारण बुद्धांनी सायंटिफिक वे सांगितलेला आहे, विज्ञानवादी विचार सांगितलेला आहे की जग बदलण्याची एक गुरु किल्ली काय सांगितली की माइंड जेव्हा बदललं जात आहे तेव्हा जग बदलत आहे. म्हणून हॅपीनेस जे आहे आपल्या मनात आहे आणि मनात हॅपीनेस जागल्यानंतर आपण बी सुखी राहतो आणि समोरचं व्यक्ती पण सुखी राहते. आपण सुखी तर जग सुखी असं म्हणतो आपण. तर हॅपीनेस हे आपल्या जवळ आहे. नंतर आपण शेअर केल्यानंतर दुसऱ्याला पण मिळते आणि दुसऱ्यामध्ये पण हॅपीनेस बघू शकतो आपण.
सर, जगातले शास्त्रज्ञ कशा पद्धतीने काम करतात आणि आपली आणि त्यांची पद्धत कशी साम्य आहे का, काय नेमकं सांगाल या विषयावर?
शास्त्रज्ञ अलग अलग विषयाचे असतात. फिजिक्सचे असतात, केमिस्ट्री असतात, बायोलॉजी असतात, अनेक विषयाचे अनेक शास्त्रज्ञ असतात. मेडिकल सायन्सचा जर विचार केला तर शास्त्रज्ञ जसं इरविन श्रोडिंजर ग्रेटेस्ट सायंटिस्ट सांगितले, थेरॉटिकल जे तुम्हाला मॉलिक्युलर बायोलॉजी सांगितली की आज प्रत्येक सायन्समध्ये जर विचार केला अनेक शास्त्रज्ञाचा तर प्रत्येकाचा केंद्रबिंदू आहे जग कसं सुखी राहील आणि जगाला सुख कसं मिळेल. प्रत्येकाने आपापल्या महान थेरी मांडलेल्या आहेत, पण सगळ्यांच्या थेरीना सन्मान आहे, रिस्पेक्ट आहे. पण बुद्ध जर त्या थेरीबरोबर आपण कोरिलेट केले, बुद्धाची थेरी जर कोरिलेट केली तर जास्तीत जास्त जीवन प्रवास, जीवन, जग, विश्व समजण्यासाठी बुद्धाचं ज्ञान फार अनमोल आहे. आणि जीवन समजण्यासाठी, विश्व समजण्यासाठी कुठल्याही शास्त्रज्ञाला कुठल्याही विषयासाठी ते कारणीभूत आहे आणि अनमोल खजिना आहे बुद्धाचा.
सर, बुद्धाचं तत्त्वज्ञान जे आहे, विज्ञान, तर इकडे भारतामध्ये तुम्ही म्हटलं तसं इकडे स्वीकारलं गेलं आहे का तसं?
बुद्धिझमचे ज्ञान जे आहे ते प्रत्येक ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये स्वीकार जो आहे, बुद्धाचा जो स्वीकार आहे की काळाची गरज आहे, कारण प्रत्येक व्यक्ती सुखी होण्यासाठी धडपड करत आहे आणि सुख शोधत आहे. जगाला सुखशांतीची गरज आहे, देशाला सुखशांतीची गरज आहे. बुद्धाचा जो सिद्धांत आहे तो ह्युमॅनिटीसाठी आहे, कारण बुद्ध हे ज्ञान आहे. डिपेंडंट ओरिजिनेशन हा सिद्धांत जेव्हा म्हणतो आम्ही, प्रतित्य समुत्पाद जेव्हा सिद्धांत म्हणतो आम्ही, तो आमच्या मनामध्ये त्याला प्रस्थापित संशोधन करून तयार करता येते. जसं बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झालं, कसं ज्ञान प्राप्त झालं? जेव्हा त्यांनी महान घोर तपश्चर्या केली, ती केवळ कशासाठी केली? दुःखाचं कारण शोधण्यासाठी केली. युनिव्हर्सल आहेत बुद्ध, हे युनिव्हर्सल आहेत, सगळ्या जगासाठी आहेत. त्यामुळे सगळ्या जगासाठी असण्यासाठी जगाला फायदा व्हावा. बुद्ध कळाल्यानंतर अत्यंत अनमोल बुद्धाची जगाला गरज आहे. जेव्हा बुद्ध जाणतो आपण, बुद्ध हे थेरी प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंट जेव्हा जाणतो तेव्हा आंतरिक मनाचं ज्ञान, बुद्धाचं जे सायन्स आहे आणि बुद्धिझम सायन्स ऑफ सायन्स सुद्धा म्हणता येते. कारण जेव्हा माइंड अँड मॅटरचे तुकडे होतात, परमाणूमध्ये होतात आणि एक वेळ अशी येते जेव्हा हॅपीनेस, सरांनी म्हटलं हॅपीनेस, श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत, जे real peace of the mind, खरे सुख आपल्या मनामध्ये हे चार आहेत. आणि हे प्राप्त करण्यासाठी सगळ्या ह्युमन बिईंगची, सगळ्या जगातल्या मानव जातीची, स्त्री जातीची एकच धडपड पाहिजे की मला सुख कसं मिळेल, इंटरनल पीस कसं मिळेल, आध्यात्मिक सुख कसं मिळेल. कारण ह्या थेरीमुळे मिळत आहे. कारण जी तपश्चर्या आहे ती सायन्सवरती सुद्धा आपल्याला मांडता येते थोडीफार आणि सायन्सच्या पुढं सुद्धा ती जाऊ शकते. कारण सायंटिस्ट आज जगामध्ये काम करत आहेत आणि सगळ्या आपापल्या पद्धतीने करत आहेत. जसं पॉल डिरॅक ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहे, आईन्स्टाईन ग्रेट सायंटिस्ट आहे, हे सर्व जे काही सायंटिस्ट आहेत, हायझेनबर्ग ग्रेट सायंटिस्ट आहेत. आपण विज्ञान जे आहे, जसं विज्ञान आणि सायन्स जे आहे, बुद्धिझम आणि सायन्स आहे, जे अनसर्टेन फाउंडेशन आम्ही होमिओपॅथिकमध्ये म्हणतो. आणि अनिच्चावत संखारा उपादवे धम्मिनो, चेंजिंग फॅक्टर आहे. बॉडीचे नियम, बॉडीची DNA RNA, ह्या रोगाची शृंखला जी आहे ती चेंज होत राहते. त्यासाठी आम्हाला अंडरस्टँड करण्यासाठी, सायन्स अंडरस्टँड करण्यासाठी बुद्धाची गरज आहे, थेअरी अंडरस्टँड करण्यासाठी बुद्धाची गरज आहे, जीवन अंडरस्टँड करण्यासाठी बुद्धाची गरज आहे, विश्व समजून घेण्यासाठी बुद्धाची गरज आहे आणि आपला जीवन प्रवास समजून घेण्यासाठी बुद्धाची गरज आहे. म्हणून ही अनमोल थेअरी आहे, कुणीही याचा वापर करून सुख शांतीसाठी वापर करू शकतो. कारण हे नॅचरल आहे, म्हणून बुद्धाची जगाला गरज आहे.